भाजपकडून जाहीरनामा प्रसिद्ध. जाहीरनाम्यात दिलेले आश्वासन पूर्ण होणार का? आता संपूर्ण देशात लोकसभा 2024च्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. सर्वच राजकीय पक्ष देशातील मतदारांना आश्वासने देत आहेत. यातच दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी भारतीय जनता पार्टीने त्यांचा लोकसभा निवडणूक 2024साठी जाहीरनामा तयार केला आहे व त्याला मोदी की गॅरंटी असे नाव देण्यात आले आहे. परंतु भाजपने लोकसभा निवडणूक 2014 आणि 2019मध्ये तयार केलेल्या जाहीरनाम्यातील दिलेली आश्वासने पूर्ण केली का, याचे थोडे विश्लेषण हिंद न्यूजने केले आहे. तर बघूया भाजपने 2014 व 2019मध्ये कोणकोणती आश्वासने दिली होती. प्रथम लोकसभा निवडणूक 2014मध्ये भाजपाकडून त्यांच्या जाहीरनाम्यात 100 नवीन शहरांची निर्मिती, प्रत्येक नागरिकाला स्वतःचे घर, वीज, पाणी आणि शौचालय, देशातील ग्रामीण भाग विकसित करून शहरासोबत जोडणे, शेतातील उत्पन्नाच्या वितरणासाठी रेल्वे नेटवर्क बनविणे, देशाला स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक नागरिकाला स्वतःचे पक्के घर, महागाईवर नियंत्रण, भ्रष्टाचार निर्मूलन, तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून देणे, महिला सशक्तीकरण, सर्व पिछड्या वर्गाला विकासाच्या प्रवाहात आणणे, स्वास्थ्यसेवा मजबूत करणे, शेतकऱ्यांचे शेतातील लागतवर कमीत कमी 50% लाभ देणे अशी आश्वासने 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीत देण्यात आली होती. परंतु भारतीय जनता पक्षाने किती आश्वासने पूर्ण केली? त्यानंतर सन 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी 60 वर्षावरील छोट्या दुकानदारासाठी पेन्शन, 75 नवीन कॉलेज सुरू करणे, 2022पर्यंत शेतकऱ्यांची दुप्पट उत्पन्न करणे, 2024पर्यंत 200 केंद्रीय आणि विद्यालय तयार करणे, 2022पर्यंत सर्वांना पक्के घर, सशक्तीकरण, रोजगार उपलब्ध या व इतरही आश्वासने दिली होती. परंतु यातील किती आश्वासने भारतीय जनता पक्षाने पूर्ण केली? आणि आता परत एकदा 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने रोजगार उद्योजकतेवर भर, मोफत राशन पुढील 5 वर्षासाठी, 75 वर्षाच्या वरील सर्व नागरिकांना आयुष्यमान योजनेचा लाभ, गरिबांसाठी 4 कोटी घर, कृषी क्षेत्रावर विशेष लक्ष, फूड प्रोसेसिंग हब बनणार, नॅनो युरियाचा वापरावर भर, 3 कोटी महिलांना लखपती दिदी बनविणार, मुद्रा योजना 10 लाखाची 20 लाख करणार ही आश्वासने दिली आहेत. सन 2014 आणि 2019मध्ये दिलेली कोणतीही आश्वासने भाजपने पूर्ण केली नाही आणि आता 2024मध्ये दिलेली आश्वासने ही फक्त भूलथापा आहेत. 2022पर्यंत शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे आश्वासन भाजपने दिले होते, परंतु उत्पन्न दुप्पट करणे तर सोडा, शेतकऱ्यांनी शेतात लावलेले पैसे सुद्धा निघणे मुश्किल झाले आहे.
त्यामुळे शेतकरी आत्महत्यात मात्र वाढ झाली आहे. स्वास्थ्यसेवा सुधारणे असे आश्वासन मिळाले, परंतु कोरोना काळात देशाची काय अवस्था झाली हे आपण सर्वांनीच बघितले. त्यानंतर महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, गुन्हेगारी या तर 100% वाढ झाली आहे. यावरून भाजपने स्वतःचा विकास केला का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे महिला सशक्तीकरण करण्याचा निर्धार भाजपने केला होता, परंतु देशात खरंच महिला तरुणी सुरक्षित आहेत का? यातील एक उदाहरण म्हणजे उत्तर प्रदेशमधील हाथरस येथील घटना. तसेच दिनांक 1 जानेवारी 2021 ते 31 डिसेंबर 2021 पर्यंत देशात महिला संबंधी 60 लाख गुन्ह्याची नोंद करण्यात आली. यात 107 ॲसिड अटॅक, महिला तस्करी, बलात्कार व मागील 6 वर्षात महिला अत्याचारात 26.35% वाढ झाली आहे. मग यावरून भाजपचा महिला सशक्तीकरणाचा नारा कितपत योग्य? भाजपचा एक कार्यकर्ता पक्षासाठी काम करून फक्त 2 ते 3 वर्षात कोट्याधीश कसा होतो हे अद्यापही समजले नाही. तसेच भाजपने देशातील भ्रष्टाचार संपविण्याचे आश्वासन दिले होते, परंतु त्यांनी भ्रष्टाचार न संपविता भ्रष्टाचारांना सोबत घेऊन सरकार बनवली आहे, हे कितपत योग्य? आता 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचे काय होणार? त्यांचा 400 पारचा नारा यशस्वी होणार का, की अबकी बार मोदी सरकार तडीपारचा नारा यशस्वी होणार, हे पाहण्यायोग्य राहील.